पाहूया प्रश्न. प्रश्न असा आहे, आकृती बी मधील आयताची लांबी व रुंदी अनुक्रमे आकृती ए मधील आयताच्या लांबी व रुंदीच्या दुप्पट व दीडपट आहे. जर ए मधील आयताची लांबी वीस सेंटीमीटर आणि रुंदी दहा सेंटीमीटर तर दोन्ही आयतामधील रेखांकित भागांच्या क्षेत्रफळातील फरक किती? रेखांकित भागाचं क्षेत्रफळ जर काढायचं असेल तर रेखांकित भाग म्हणजे हे त्रिकोण आहे आणि यामध्ये आपलं क्षेत्रफळ जर काढायचं असेल तर त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र जे आहे एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची याप्रमाणे त्याची मांडणी करावी लागेल. म्हणजे यामध्ये पाया काय होईल? पाया जो आहे या लहान त्रिकोणाचा पाया म्हणजे ही आयताची लांबी होईल, जी की आयताची लांबी आपल्याला वीस दिलेली आहे आणि रुंदी ही दहा दिलेली आहे. आयताची जी लांबी आहे तो या त्रिकोणाचा पाया होईल आणि असे जर आपण ही घेतली तर ही या त्रिकोणाची उंची होईल, म्हणजेच ही जी आयताची रुंदी म्हणजे त्रिकोणाची उंची होईल दहा. बी मधील आयताची जी लांबी आहे ती आकृती ए मधील आयताच्या लांबीच्या दुप्पट आहे. म्हणजे थोडक्यात ही जी आयताची लांबी आहे वीस, तर या ठिकाणी ही आयताची आकृती बी मधील लांबी होईल चाळीस. आता रुंदी जी आहे रुंदी दहा आहे आणि बी मध्ये सांगितले ती दीडपट आहे. दीड म्हणजे दहाची दीडपट म्हणजे दहा एक दहा आणि दहाचे अर्धे म्हणजे पाच म्हणजे दीड होईल, म्हणजे पंधरा होईल. या ठिकाणी मग पंधरा जी आहे ती रुंदी होईल या आयताची आणि जी ही आयताची जी रुंदी आहे तीच या त्रिकोणाची उंची होईल. म्हणजे आपला दोन्ही त्रिकोणाचा पाया व दोन्ही त्रिकोणाची उंची मिळाली आणि त्याच्यावरून रेखांकित भागाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. मग त्रिकोणाचे क्षेत्रफळाचं सूत्र आपल्याला माहित आहे एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. बी या आकृतीचं क्षेत्रफळ या सूत्रावरून मग एक छेद दोन गुणिले याचा पाया आहे चाळीस, त्याला गुणिले उंची आहे पंधरा आणि मग या ठिकाणी बेदुने चार म्हणजे वीस, पंधरा दुने तीस म्हणजे तीनशे, तीनशे सेंटीमीटरचा वर्ग हे झालं बीचं क्षेत्रफळ. आता एचं क्षेत्रफळ काढूया. एचं क्षेत्रफळ काढण्यासाठी काय करायचं, एक छेद दोन. आता या रेखांकित भागाचा जो त्रिकोण आहे त्याचा पाया आहे वीस आणि त्याची उंची जी आहे दहा. मग या ठिकाणी भेद आहे वीस, दहा गुणिले दहा म्हणजे काय होईल शंभर. आणि आता ह्या दोन्ही त्रिकोणाचे क्षेत्रफळ मिळाले आपल्याला. या दोन्ही त्रिकोणाच्या क्षेत्रफळामधला आपला फरक काढायचा आहे. फरक म्हणजे असते वजाबाकी. मग तीनशे मधून जर शंभर गेले तर या ठिकाणी काय राहील दोनशे. दोनशे सेंटीमीटरचा वर्ग हे जे आहे एकक सेंटीमीटरचा वर्ग लागतो. क्षेत्रफळाला नेहमी सेंटीमीटरचे एकक दिला असेल त्याला वर्ग असतो किंवा आपण चौरस सेंटीमीटर असे म्हणतो. आणि मग ते उत्तर आपला पर्याय क्रमांक पहिला दिसत आहे.